हिंदू मुस्लिमचा प्रश्न नाही आहे, मुसलमान हा मुसलमानाचा फक्त एवढा प्रश्न नाही आहे. सामान्य लोकांना आज त्या ठिकाणी शेकडो लोक आहेत, त्यांना त्रास त्या ठिकाणी जन्म नोंद नोंदण्यासाठी त्रास होत आहे. आणि बांगलादेशीचे शोधण्याच्या एक अजेंडा समोर ठेवून सामान्य लोकांना हे अडचणी आणण्याचं काम करीत आहेत. आणि विनाकारणच्या गोष्टी किरीट सोमय्यासारखे लोक, कोणत्याही घटनात्मक पदावर नसलेले लोक, हा त्यांना निवेदन त्या देऊ शकतो. त्यांना जे काय करायचं असेल तर ते मुख्यमंत्र्यांना द्या, तुमची सरकार आहे. राज्यपालला जाऊन दिलं पाहिजे, संबंधित मंत्र्यांना दिलं पाहिजे. गावगाव फिरून असं दूषित वातावरण दूषित वातावरण करण्याची आवश्यकता नाही आहे. गेल्या आता पंधरा वीस दिवसापूर्वी आलेलं होतं त्या ठिकाणी किरीट सोमय्या, निश्चितपणाने त्याला थांबविण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार होतो, परंतु या गावामध्ये आपला ईद, गणपती, दुर्गादेवी हा सर्व वातावरण आहे, सणासुदीचे दिवस आहेत. प्रशासन आपल्या पातळीवरती समजा शांतता राखण्यासाठी बरेच काम त्या ठिकाणी करत होती, त्यामध्ये आपण सर्वही सहभागी आहात. आणि गेल्या दहा पंधरा वर्षापासून पुसद शहराला आपण कुठल्याही प्रकारचा असा गालबोट लागू दिलेला नाही. पुसद शहरामध्ये सामाजिक सद्भावना आहे, यासाठी या पुसद शहराच्या सर्व हिंदू मुस्लिम जबाबदार लोकांनी आपला आपला योगदान देऊन पुसद शहराची सामाजिक सद्भावना कायम ठेवलेली आहे. ही सद्भावना खराब करण्यासाठी किरीट सोमय्यासारखे माणसं जर लोक आगाऊपणा करत असतील तो आता खपवून घे खपल्या खपवून घेतल्या जाणार नाही. यानंतर जर समजा त्या किरीट सोमय्याला काय करायचं ते गव्हर्नमेंटला तिथं कर म्हणा. इथं येऊन पुसदमध्ये विनाकारण त्या म्हणजे पोलिसांवर दबाव टाकणे, तहसीलदारावर दबाव टाकणे, हं तहसीलदार चर्चा करतो, त्या तहसीलचे चर्चा करत असताना एखादा कायदा दाखवतो तहसीलदार, आता आम्ही याच्यामध्ये काय करतो, तुला जास्ती समजतो का, अर्वा तिडवा तहसीलदाराला बोलणे, एसडीओ ला हे बोलणे, हा ही अजिबात म्हणजे सहन करण्यासारखी गोष्ट नाही ना. प्रश्न हा फक्त मुसलमानाचा प्रश्न नाही आहे, सर्वसामान्य लोकांना त्या ठिकाणी त्रास होत आहेत.
न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा, R N N news Marathi. Kirit सोमय्याने बांगलादेशी शोधण्याच्या नावाखाली मुस्लिम समाजाला टार्गेट करू नये, डॉक्टर मोहम्मद नदीम. आज रोजी डॉक्टर मोहम्मद नदीम यांनी आयोजित पत्रकार परिषदेत सांगितले की केंद्र शासन व राज्य शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी तसेच विद्यार्थ्यांना विद्यालयात प्रवेश घेण्याकरिता आधार कार्ड, पॅन कार्ड सारखी कागदपत्रे लागतात आणि ही कागदपत्रे तयार करण्यासाठी जन्मनोंद प्रमाणपत्राची आवश्यकता असते. ज्याची नोंद नाही त्यांना आपापल्या नोंदी करण्याकरिता सत्तावीस एप्रिल दोन हजार सव्वीस ही शासनाची शेवटची तारीख ठरविली आहे.
म्हणून ज्यांची जन्मनोंद नाही ती मंडळी जन्मनोंदी तयार करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. भाजपा नेते किरीट सोमय्या यांनी बांगलादेशी आणि रोहिंग्या नागरिकांचे भारतात शिरकाव झाला आहे असे सांगून बांगलादेशी नागरिक शोधण्याच्या मुद्द्यावरून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुस्लिम समाजाला लक्ष्य करण्याचे काम केले. त्याचाच एक भाग म्हणून किरीट सोमय्या दोन वेळा पुसदला येऊन गेलेले आहेत. किरीट सोमय्या वर्षभरापासून महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी फिरून फेक प्रकरणे सादर करीत आहेत. त्यांच्या या मोहिमेत आजपर्यंत एकही बांगलादेशी सापडला नाही. फक्त त्यांच्या या भ्रामक वक्तव्यामुळे सामाजिक तणाव निर्माण होत आहे. जन्मनोंदीचा प्रश्न सर्व समाजाचा आहे, परंतु मुस्लिमांना टार्गेट करून किरीट सोमय्या जे वक्तव्य देत आहेत त्यामुळे सामाजिक तणाव निर्माण होत आहे. किरीट सोमय्या यांना कोणतेही संवैधानिक पद नसताना त्यांना शासकीय यंत्रणेत हस्तक्षेप करण्याचा तसेच या प्रकरणात अधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन आदेश देण्याचा व दमदाटी करण्याचा कोणताही नैतिक अधिकार नाही. किरीट सोमय्या शहरात येऊन वातावरण खराब करण्याचे काम करीत आहे हे खपवल्या जाणार नाही. किरीट सोमय्या शहरात येऊन वातावरण खराब करण्याचे काम करत असतील तर त्या गोष्टीचा प्रतिकार होईल. त्यामुळे काही अनुचित प्रकार घडल्यास त्याची सर्व जबाबदारी किरीट सोमय्या व प्रशासन यांची राहील, असे पत्रकार परिषदेतून काँग्रेस नेते डॉक्टर मोहम्मद नदीम साहेब यांनी सांगितले.
एक एस डी ओ साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे. वास्तविक तो त्या दिवशी अचानक लवकरात लवकर आम्ही त्या त्याच दिवशी देणं आवश्यक होता म्हणून त्या दिवशी दिलेलं आहे. गेल्या चार पाच वर्षापासून, पाच सात वर्षापासून देशामध्ये नागरिकत्वाचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे आणि त्यामध्ये कुठे एन आर सी काय काय चालू आहे ते त्या सर्व गोष्टी त्या ठिकाणी चालू आहेत. विदेशी नागरिकांना शोधणे, विदेशी नागरिकांवर कारवाया करणे, किंवा विदेशी नागरिक अनधिकृतपणाने जर आपल्या देशामध्ये राहत असतील ते शोधून हुडकून काढून त्यांना त्यांच्यावर कारवाया करणे, त्यांना त्यांच्या त्यांच्या मायदेशी पाठविणे वगैरे वगैरे जे काही कायदेशीर बाबी होत असतील ते जर केल्या जात असतील तर त्याबद्दल कोणालाही कोणत्याही प्रकारचा दुमत असण्याचा काही कारण नाही. आणि परंतु विशेषतः बांगलादेशी, रोहिंग्या मुसलमानांचा मोठ्या प्रमाणात शिरकाव झालेला आहे अशा पद्धतीच्या वल्गना करून एक या देशामध्ये विशेष प्रकारचा एक सामाजिक तणावाचं वातावरण त्या ठिकाणी साधारण निर्माण करण्याचा प्रयत्न काही संघटना, काही पक्ष यांच्याकडून केला जात आहे.
तो खऱ्या अर्थानं आपल्या देशासाठी दुर्दैवाची बाब आहे. एन आर सीचा आसाममध्ये काय केलं होतं, कॅम्पमध्ये किती लोक पाठवले होते, त्यामधले समजा मुसलमान किती होते, एकवीस लाख लोकांचा काहीतरी त्यांनी ते हे टाकलं होतं, त्याच्यामध्ये फक्त चार ते पाच सहा लाख मुसलमान, बाकी नॉन मुस्लिम ज्या लोकांनी देशामध्ये समजा फौजमध्ये काम केलेलं आहे अशा लोकांना सुद्धा दडपून त्या ठिकाणी टाकलं होतं त्यांनी याच्या या कॅम्पमध्ये. ह्या पद्धतीच्या जे म्हणजे विनाकारणच्या काही गोष्टी केल्या जात आहेत. आपल्याकडे यंत्रणा आहे, गुप्त यंत्रणा आहे, बॉर्डर सिक्युरिटी फोर्सेस आहेत, शासकीय दुसऱ्या म्हणजे माहिती घेण्यासाठी दुसऱ्या योजना आहेत, पोलीस आहेत, पोलीस फोर्सेस आहेत, सिक्युरिटी फोर्सेस आहेत. त्यांच्या माध्यमातून हे जर घुसखोरी वगैरे काही होत असेल तर त्या ठिकाणी त्यांनी शोध घेणं त्याचं केंद्र शासनाचं आणि शासनाचं काम आहे. आज या ठिकाणी समजा आज म्हणजे त्यांच्या हिशोबानं सुद्धा म्हणजे पंधरा बारा तेरा वर्षापासून केंद्रामध्ये शासन ह्याच प्रश्नाला जे ओहापोह करतात, या मुद्द्यांना जे ओहापोह करतात त्यांचं शासन आहे. बॉर्डरवरती जे असलेले जे हे आहेत राज्य आहेत, ज्या राज्यात त्या राज्यांमध्ये त्यांचे सरकार म्हणजे सेवन सिस्टर्स त्याला म्हणतो आपण, आसाम, मेघालय, नागालँड वगैरे, हे त्या सेवन सिस्टर मध्ये सुद्धा वर्चस्व त्या लोकांच्या शासनाच्या हिशोबाने आहेत. तुम्ही शोधा, त्याला शोधो, लोकांना शोधा नाही करा. ठीक आहे, थोडा दोन दिवस, दोन वर्ष, तीन वर्षाच्या बांगलादेशी बांगलादेशी हा प्रश्न चालू झाला आहे, पण त्याच्यानंतर त्यांनी तो किरीट सोमय्या किरीट सोमय्याला कामधंदे नाही आहेत, त्याचं काय पुनर्वसन काही करत नाही. आता तो आजपर्यंत जेवढा जेवढा त्याने सांगितलं ट्रक भरून त्याने पुरावे घेऊन गेले, हा ज्यांच्या विरोधात पुरावे घेऊन गेला किरीट सोमय्या ट्रक भरभरून, गाड्या भरभरून, हा हा त्या लोक ते ते लोक आता देवेंद्र फडणवीस आणि मोदी आणि भारतीय जनता पक्षाच्या कडेला म्हणजे मांडीला मांडी घालून बसतायत. हा अजितदादा पवारच्या संबंधामध्ये गाडी घेऊन ट्रक घेऊन पुरावे घेऊन चालला होता कोण, आपल्या किरीट सोमय्या गेलेला होता. त्या किरीट सोमय्या त्या पुराव्यांचं काय झालं? म्हणजे कुठेतरी आपल्याला राज्यामध्ये फिरायचं, वातावरण खराब करायचं, हा आणि कुठेतरी आपण स्वतः चमकत राहायचं, किरीट सोमय्या किरीट सोमय्या म्हणजे काय त्याचं काय संघटनात्मक त्याचा घटनात्मक पद त्याच्याकडे काही नाही. माजी खासदार आहे, ठीक आहे, एक नागरिक म्हणून किंवा जबाबदार नागरिक म्हणून त्याला कुठल्याही प्रकारचा कुठेही कोणाहीकडे तक्रार वगैरे देण्याचा अधिकार आहे. पण त्याचा अर्थ असा आहे की तो कुठे पुढे महाराष्ट्रामध्ये फिरून समजा वातावरण खराब करण्याचे जे काम करेल, त्याला काय तू परवानगी देणार आहोत का आपण?
पुसदमध्ये या ठिकाणी आलाय. ते एक विशेष पक्षाचे म्हणजे भारतीय जनता पक्षाचे लोक भारतीय जनता पक्षाचा नेता असल्या कारणाने ते दादा या पुसद शहरामध्ये गेल्या पंधरा वर्षापासून म्हणजे या ठिकाणी बसलेले सर्व आपण सर्व लोकांनी या पुसद शहरामध्ये ज्या विनाकारणचा जे दुर्दैवी घटना दोन हजार नऊ ला झालेली होती त्या नऊ पासून आपण सर्व लोकांनी मेहनत करून या पुसद शहरामध्ये प्रेम, सद्भावना, सामाजिक एकोपा, सामाजिक सद्भावना कायम ठेवलेली आहे. सर्व लोक त्याच्यासाठी पर हिंदू मुस्लिम यामध्ये संघटना, हिंदू मुस्लिम मधले जबाबदार नागरिक, जबाबदार नेते लोक, संघटनांमध्ये लोक सुद्धा त्या सर्व लोकांनी प्रयत्न करून या पुसद शहरामध्ये कायम ठेवलेलं आहे. आपण सर्व पत्रकार आहात, जागृत आहात, आपल्याला स्वतःही पाहिजे की थोडा मतलब पुसद शहराचं वातावरण एकदम अगदी प्रेमळ वातावरण झालेलं आहे आणि याला गढूळ करण्यासाठी त्या ठिकाणी येतात. तुम्ही बांगलादेशी किती त्याला शोधलेले आहेत, त्याला सामान्य एक वर्षापासून किरीट सोमय्या फिरतोय, त्याला सांगायचं बांगलादेश शोधून आण ना. त्याची त्यांची सरकार सक्षम नाही, कुचकामी ठरलेली आहे. बांगलादेशी आणि रोहिंग्या मुसलमान वगैरे यांना म्हणजे मुभा देते किंवा त्यांच्या धुळफेक पण जर येत असतील आणि हाच फार म्हणजे किरीट सोमय्या जर समजा खूपच म्हणजे हुशार असेल किंवा याच्याकडे वेगळी यंत्रणा काय असेल तर शोधून आणावे आणि द्यावे लोकांना. तो असा फिरतोय पूर्ण गावामध्ये पुसदपर्यंत. आता पुसदचा पन्नास टक्के लोक सहा सात महिन्यासाठी पोट भरण्यासाठी म्हणजे बिगार कामासाठी पूर्ण पुसद तालुका तिकडे जातोय. इथे कशाला मरायला होते कोणी येणार आहेत? आहेत का एक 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 एकही माणूस त्याच्या ठिकाणी भेटू शकला आहे का? परंतु बांगलादेशी शोधण्याच्या नावावरती त्यांनी जे उपद्रव केलेला आहे त्यामुळे समजा आज जन्म नोंदच्या संबंधामध्ये आता जन्म नोंद अनिवार्य केलेला आहे शासनाने. शासनाने बऱ्याच काही योजनांसाठी जे आपल्याला आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा तुमचं जे इलेक्शन कार्ड, राशन कार्ड हे सर्व लागतात. या या गोष्टीसाठी बऱ्याच गोष्टीसाठी आता तुमच्या जन्म दाखला अनिवार्य केलेला आहे. आता त्यामध्ये तुमच्या शाळेमध्ये आता आज म्हणजे पंचवीस वर्षापूर्वी शाळेमध्ये तुम्हाला कोणी विचारत नव्हतं जन्म दाखला, पण आज बिना जन्म दाखल्याच्या शाळेमध्ये ऍडमिशन होत नाही. जन्म दाखला, जन्म मृत्यूची नोंद केल्या गेली पाहिजे असं शासनाने कायदा तयार केलेला आहे. तो कायद्याची अंमलबजावणी करिता कोट्यवधी रुपये शासनाने खर्च केलेले, कोट्यवधी रुपये. शासकीय यंत्रणा जन्म नोंद करा. आता तुम्ही आज पाच दहा वर्षापूर्वी पर्यंत जर जाहिराती पाहत होतो आपण एस टी एस टीच्या याच्यावरती वेगवेगळ्या ठिकाणावरती, सार्वजनिक ठिकाणावरती जन्म मृत्यूची नोंद करा, जन्ममृत्यू नोंद करा, घरी घरी जाऊन समजा त्या ठिकाणी जन्म नोंदी मृत्यूची नोंद करिता जनजागृती करायची, लग्नाची नोंद करण्यासाठी जनजागृती व्हायची, याचे सगळे कोट्यावधी रुपये कसे शासनाने खर्च केले जाहिरातीवरती. आज त्याची जागरूकता झालेली आहे. पण तरी सुद्धा आपण हे म्हणतो का की गावखेड्यामध्ये राहणारा गोर गरीब आदिवासी असेल, दलित असेल, म्हणजे हा सगळ्या काही गोष्टी जे काय झालेल्या तुमच्या योजनांचा प्रश्न जे आहे ते एज्युकेशनशी जुळलेला आहे, म्हणजे शिक्षणशी जुळलेला. सुशिक्षित लोक, अशिक्षितांचं प्रमाण आजही भरपूर आहे. आजही म्हणजे लोक फिरस्तीवर विचारे, घर नाही, पालमध्ये राहतात लोक. आता पोलिसांच्या म्हणण्यानुसार आता काही पालमध्ये कुठे राहत होता इथे, म्हणजे ते बस स्टँडच्या बाजूला तो मृत्यू झाला, त्याचे कोण आहे काय त्याला त्याच्या व्यवस्था केली लोकांनी. हा, आता त्याची मृत्यू नोंद का कोण करणार, कशी करणार, त्याच्या लोकांना माहिती पडणार, त्याच्यानंतर आल्यानंतर नंतर तो मृत्यूची नोंद करत असतील, मग त्याला कुठलं किती दाखले द्यायची? हा, अरे किरीट सोमय्याच्या म्हणजे ह्या त्या ठिकाणी बसून डोका वगैरे काही लावत नाही, बिंडोक प्रकारचे लोक त्या ठिकाणी बसलेले आहेत. म्हणजे त्यांच्यावर सुद्धा म्हणजे आपल्या म्हणजे मंत्री महोदयांच्या सांगण्यानुसार बिंडोक लोक, बुद्धिहीन लोक त्याच्यावर बसलेले आहेत. दोन हजार पंचवीसचा जी आर पाहिलेलं आहे का आपण लोकांनी? मी तुम्हाला पाठवतो ते जी आरची कॉपी, झेरॉक्स एक वाचण्यासाठी पाठवतो, कृपा करून पाहायला पाहिजे असे. त्याच्यामध्ये तेरा डॉक्युमेंट त्यांनी लिहिले आहेत नोंद नसल्याचा दाखला देण्यासाठी किंवा नोंद देण्यासाठी. आता दोन आता तुमच्या आम्हाला दोन पाच सात लोक आता रहिवासी दाखला असेल, जर त्याच्याकडे डोमासाईल एखादा असेल, आता डोमासाईलच्या भरोश्यावर नोंद होऊ शकत नाही का? टीसीच्या भरोश्यावर नोंद होऊ शकत नाही का? हा, ठीक आहे. एखाद्या वेळेस समजा कोणी डॉक्युमेंट फेक डॉक्युमेंट तयार केला असेल, नोंद झाली पाहिजे म्हणून, कशासाठी? पाच किलो अन्न घेण्यासाठी हे सर्टिफिकेट तयार करायला लोक विचार. हा, तुम्ही एकीकडे योजना देतायत, योजनेसाठी तुमचा हे काही डॉक्युमेंट कंपल्सरी करतायत. आता मी आहे समजा त्या ठिकाणी माझा मी माझा भाऊ असेल, दुर्दैवाने त्याने नोंद केली नसेल त्यावेळेला, आज नोंद जात असेल तर ठीक आहे, त्याने माझा एक प्रमाणपत्र असेल, माझी नोंद असेल, तो आहे ना इथलंच. बापाचं सर्टिफिकेट बदला, बापाचं कागदपत्र काय दिलं, विषय संपला पाहिजे. तो काय प्रमाणपत्र म्हणजे तेरा असे अटी लिहिलेले का, तेरा ते अटी जर त्याच्याकडे असेल तर मला असं वाटतं त्याला जन्मनोंदीची याची कागदची आवश्यकता नाही आहे. तेरा जर अटी, तेरा कागदपत्र त्याच्याकडे असेल, ठीक आहे, तेरा ते कागदपत्र सर्व पाहिजे आहेत. तो जन्माचा किंवा नोंद करण्यासाठी ते पुरावा एका प्रकारचा तो असू शकतो, परंतु त्याच्यातले सांगला पाहिजे की एक कागद, दोन कागद किंवा तेरा कागद असेल, दोन तीन त्याचे अनिवार्य करायचे आणि बाकी दहा कागद जे असेल त्याच्यामधला एका दुक्का जे काय असेल तर द्या.
त्याचे तो त्या त्या पद्धतीने त्यांनी जे जी आर काढलेला आहे, तर आम्ही शासनाला काल सांगितलेलं आहे की ते जी आर ला दुरुस्ती केली पाहिजे आणि शासकीय यंत्रणा म्हणजे त्याच्यामधला सर्वांना विश्वास असेल अशी एक यंत्रणा आपल्याकडे आहे. जे एम एफ सी कडे या संबंधित गोष्टीच्या पॉवर्स होते, जे एम एफ सी बकायदा त्या घेऊन त्या नोंदी करण्याच्या, पण जे एम एफ सी पॉवर्स काढून त्यांनी एस डी एम कडे किंवा एस डी तहसीलदारकडे पॉवर दिली. समाजात मिळत नाही का? गरीब लोकांचे मिळत नाही का? हा, म्हणजे सर्वसामान्य लोकांना अडचणी निर्माण करण्यासाठी तुम्ही हे काम करायले, म्हणजे हे लक्षातच येत नाही. हे तुम्ही ते जी आर जी आर पहा तुम्ही बारा मार्चचा बारा तेरा कंडिशन त्याच्यामध्ये दिलेली आहे, अनकलनीय आहे. म्हणजे ते जी आर पाहून समजा का मंत्र्यांनी किंवा त्या ठिकाणी जे करणारे असतील त्या लोकांनी पाहिलं असेल, कॅबिनेटमध्ये पाहिलं असेल, जर हे सर्व त्या ठिकाणी मान्यता करत असेल तर आपण मंत्री महोदय म्हणतात त्या पद्धतीनं बरोबर आहे, बुद्धीची गरजच नाही, बुद्धिहीन लोक बसलेले असं म्हणायचं का? हा प्रश्न फक्त हिंदू मुस्लिमचा प्रश्न नाही आहे, मुसलमान मुसलमानाचा फक्त एवढा प्रश्न नाही आहे. सामान्य लोकांना आज त्या ठिकाणी शेकडो लोकांना त्यांना त्रास त्या ठिकाणी जन्म नोंद नोंदण्यासाठी त्रास होत आहे आणि बांगलादेशीचे शोधण्याच्या एक अजेंडा समोर ठेवून सामान्य लोकांना हे अडचणी आणण्याचं काम करीत आहेत आणि विनाकारणच्या गोष्टी किरीट सोमय्यासारखे लोक, कोणत्याही घटनात्मक पदावर नसलेले लोक, हा त्यांना निवेदन त्या देऊ शकतो, त्यांना जे काय करायचं असेल तर ते मुख्यमंत्र्यांना द्या, तुमची सरकार आहे, राज्यपालला जाऊन दिलं पाहिजे, संबंधित मंत्र्यांना दिलं पाहिजे. गावोगाव फिरून असं दूषित वातावरण दूषित वातावरण करण्याची आवश्यकता नाही आहे. गेल्या आता पंधरा वीस दिवसापूर्वी आलेला होता त्या ठिकाणी किरीट सोमय्या, निश्चितपणाने त्याला थांबविण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार होतो, परंतु या गावामध्ये आपला ईद, गणपती, दुर्गादेवी हा सर्व वातावरण आहे, सणासुदीचे दिवस आहेत, प्रशासन आपल्या पातळीवरती समजा शांतता राखण्यासाठी बरंच काम त्या ठिकाणी करत होती, त्यामध्ये आपण सर्वही सहभागी आहात. आणि गेल्या दहा पंधरा वर्षापासून पुसद शहराला आपण कुठल्याही प्रकारचा असा गालबोट लागू दिलेला नाही. पुसद शहरामध्ये सामाजिक सद्भावना आहे, यासाठी या पुसद शहराच्या सर्व हिंदू मुस्लिम जबाबदार लोकांनी आपला आपला योगदान देऊन पुसद शहराची सामाजिक सद्भावना कायम ठेवलेली आहे. ही सद्भावना खराब करण्यासाठी किरीट सोमय्यासारखे माणसं जर लोक आगाऊपणा करत असतील तो आता खपून खपल्या खपून घेतल्या जाणार नाही. यानंतर जर समजा त्या किरीट सोमय्याला काय करायचं ते गव्हर्नमेंटला तिथं कर म्हणा, इथं येऊन पुसदमध्ये विनाकारण त्यामध्ये पोलिसांवर दबाव टाकणे, तहसीलदारावर दबाव टाकणे, तहसीलदार चर्चा करतो, त्या तहसीलची चर्चा करत असताना एखादा कायदा दाखवतो तहसीलदार, आता आम्ही याच्यामध्ये काय करतो, तुला जास्ती समजतो का, अर्वा तिडवा तहसीलदाराला बोलणे, एसडीओ ला हे बोलणे, हा ही अजिबात म्हणजे सहन करण्यासारखी गोष्ट नाही ना. प्रश्न हा फक्त मुसलमानाचा प्रश्न नाही आहे, सर्वसामान्य लोकांना त्या ठिकाणी त्रास होत आहेत, जन्मनोंद होत नाही. आणि हा प्रश्न कोणाचा आहे जन्मनोंदीचा? समजा नाही नसेल त्यांचा, अरे सुशिक्षित लोकांचा खूप जास्तीचा नाही आहे, जे असुशिक्षित लोक आहेत, मागासवर्गीय आहे, स्लम मध्ये राहणार आहे, झोपडपट्टी राहणार आहे, का कामधंद्यासाठी जाणार आहे. हा, आज घरामध्ये बाळ त्यांचा जन्मला असेल त्यावेळेला हा ठीक आहे, त्या त्यावेळेला ती जागरूकता नव्हती, समजा आता काही त्याची नोंद झालीच पाहिजे असं आवश्यक नव्हतं, राहिली तर राहिली नोंद, शाळेत गेलेले नाही, शाळेत गेले तरी कानाला हात लावा, शाळेमध्ये नोंद. आता शेकडो लोकांची त्यावेळी आता आता पन्नास वर्षापूर्वी जे ऍडमिशन झालेले आहेत, हा हो, म्हणजे जुलै महिन्यामध्ये जास्ती आहेत, एक जुलै दोन जुलै मध्ये मास्टरांनी लिहून टाकायचं, चला ठीक आहे, विचार करायचा सहा वर्षाचा त्याला असेल तर ठीक आहे, सहा वर्षाचा फिट करायचं त्याला माणसाला. ते अशा पद्धतीचे त्या नोंदी व्हायची. हेडमास्टरने त्यावेळेला प्रवेश देते वेळेस त्याची तारीख लिहून टाकली, कोई बी जुलै वगैरे जून जुलै. पण वास्तविक जर त्याची समजा कोतवाल बुकाप्रमाणे कोतवाल बुकाप्रमाणे त्याची समजा पंधरा जुलै निघाली. आता ते पंधरा जुलै पकडायचे किती एक जुलै पकडायचे? एक जुलै जर समजा एक जुलै टीसी मध्ये आहे आणि पंधरा जुलै समजा त्याची कोतवाल बुकाच्या प्रमाणामध्ये आहे, हा त्याची नोंद करायला ह्या इथे त्यानं म्हणजे जो जन्म नोंदचा त्याने कोतवाल बुकाची नोंद दाखल केली समजा नगरपालिकेमध्ये ग्रामपंचायतीमध्ये, त्याप्रमाणे त्याची समजा पंधरा जुलै त्याच्या का आता तुम्ही सांगायचं की एक जुलै त्याच्यामध्ये लिहिलेली आहे टीसी मध्ये आणि वास्तविक पंधरा जुलै त्याच्यामध्ये जन्म नोंद आहे, गुन्हा दाखल करतात.